बघा, त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे गुणोत्तर तीनास सातास आठ असे आहे. तर त्यापैकी सर्वात मोठा अंतरकोन किती अंशाचा असेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं तीन बाह्यकोन दर्शवले, जसं की ए, बी आणि सी. त्यांच्या मापांची गुणोत्तर तीनास सातास आठ. प्रत्यक्षात त्यांची मापं किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. हे तीनही गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. बाह्य कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. ही बेरीज करा. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, यक्स बराबर तीनशे साठ अंश. यक्सला एकटं करा. तीनशे साठ कडे जाताना अठरा भागीला यक्स बराबर काय, तर हा वीसने गेलेला भाग. हे उत्तर आलं अंशामध्ये. मिळाल्या यक्सची किंमत गुणोत्तरात तीन गुणीला वीस अर्थात साठ अंशाचा हा एक कोन, सात गुणीला वीस अंश अर्थात एकशे चाळीस अंशाचा बी कोन, तर आठ गुणीला वीस अंश, आठ दोन्ही सोळा म्हणजे एकशे साठ अंशाचा हा सी कोन. जर बाह्य कोनाचं माप मोठा असेल तर त्या बाह्य कोनाचा आंतरकोन लहान असतो. ज्या बाह्य कोनाचं माप लहान असते त्या बाह्य कोनाचा आंतरकोन हा मोठा असतो. प्रश्नामध्ये त्यापैकी सर्वात मोठा आंतरकोन किती अंशाचा असेल, मग सर्वात लहान बाह्यकोन कोणता हा प्रश्न. तर ए, ज्याचं माप साठ अंश आहे. आता पुढं काय करायचं, तर बाह्यकोन आणि त्याचा आंतरकोन लेकरांनो हे असतात रेषीय जोडीतील कोन, आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हे पक्क लक्षात ठेवा. मग आता एकशे ऐंशी अंश मधून हा सर्वात लहान असलेला बाह्यकोन वजा करू, हे उत्तर एकशे वीस अंश. काय सर्वात मोठा आंतरकोन.
लक्ष द्या, त्यापैकी सर्वात मोठा अंतरकोन किती अंशाचा असेल? तर एकशे वीस अंशाचा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बाह्य कोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.